पिंपरी चिंचवडमध्ये भीषण अपघातामध्ये एका वारकऱ्याचा मृत्यू झाला आहे. देहू आळंदी रोडवर अपघाताची ही घटना घडली. क्रेनने रस्त्यावरून जाणाऱ्या वारकऱ्याला चिरडलं. या अपघातामध्ये गंभीर झालेल्या वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी हा वारकरी घरून निघाला होता, पण पालखी सोहळ्यात सहभागी होण्यापूर्वीच भयंकर घडलं आणि ह्या बिचाऱ्या वारकऱ्याचा मृत्यू झाला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील देहू आळंदी रोडवर वारकऱ्यांचा अपघात घडला. सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कुदळवाडीजवळ हा अपघात घडला. भरधाव क्रेनने रस्त्यावरून जाणाऱ्या वारकऱ्याला धडक दिली आणि ह्या धडकेमध्येच वारकरी गंभीर जखमी झाला होता. त्याला जवळच्याच नजीकच्या रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान या वारकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नारायण गोरावे वय छप्पन वर्ष असं ह्या मृत वारकऱ्याचं नाव आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अहिरे गावाचे ते रहिवासी होते. देहू आळंदी रोडवर एका क्रेनने नारायण गोरावे यांना धडक दिली आणि अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले होते. तात्काळ त्यांना जवळच्याच रुग्णालयात दाखल केलं, मात्र जास्त रक्तस्राव झाल्यामुळे ह्या वारकऱ्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर देहू आळंदी रोडवरील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. मात्र वारीचं त्याचं दर्शन विठुरायाचं अपूर्णच राहिलं. या घटनेमुळे गोरावे कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. ऊन वारा काही जरी असलं तरी वारकरी आपली वारी पूर्ण करत असतात, मात्र ह्या वारकऱ्याची वारी अपूर्णच राहिली.